नमस्कार, मी श्रद्धा प्रथमेश ऐवळे. आज आपण भेटणार आहोत एका अशा देशाला ज्याचं नाव ऐकलं की डोळ्यांसमोर येतात हजारो बेटं, रंगीबेरंगी संस्कृती आणि एक गूढ इतिहास. चला जाणून घेऊया इंडोनेशिया. 17,000पेक्षा जास्त बेटं आणि तरीही एकच देश, इंडोनेशिया. जगातला सर्वात मोठा द्वीपसमूह. इथे प्रत्येक बेटाचं एक वेगळं रूप, एक वेगळी कहाणी. इंडोनेशिया म्हणजे ज्वालामुख्यांचं घर. 130 पेक्षा जास्त सक्रिय ज्वालामुखी. पृथ्वीच्या गर्भातून उसळणारी ऊर्जा इथे रोज दिसते. बाली, जावा, सुमात्रा, प्रत्येक बेटावर निसर्गाचं वेगळं रूप. इथे जंगलात चालताना एखाद्या पक्षाचा आवाजही कविता वाटतो आणि धुक्यात हरवलेली पर्वतश्रेणी जणू एखादं स्वप्न. इंडोनेशिया हा जगातला सर्वात मोठा मुस्लिम देश, पण इथे हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन धर्मही शांततेनं नांदतात. बाली बेटावर हिंदू मंदिरं आहेत, अगदी आपल्या कोकणातल्या देवळांसारखी. इथे युनिटी इन डायव्हर्सिटी म्हणजे फक्त घोषवाक्य नाही, ती जीवनशैली आहे. इंडोनेशियाची बटिक कला, कपड्यांवर हातानं काढलेली नक्षी. जावा बेटावरची गॅमलॉन संगीत, धातूच्या वाद्यांचा मंत्रमुग्ध करणारा आवाज. इथे नृत्य म्हणजे देवाशी संवाद आणि रंग म्हणजे भावना. इंडोनेशियन जेवण म्हणजे मसाल्यांचा उत्सव. नासी गोरेंग, तांदळाचा तळलेला प्रकार. साते, शेंगदाण्याच्या चटणीसह मांसाचे तुकडे. आपल्या पुरणपोळी इतकंच इथलं जेवणही प्रेमानं बनवलं जातं. जर तुम्हाला बटिक प्रिंट्स आवडत असतील तर घरच्या घरी तुम्ही इंडोनेशियन स्टाईल टी शर्ट बनवू शकता. फॅब्रिक पेंट, ब्रश आणि थोडं धैर्य एवढंच लागतं. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक सोपी बटिक DIY दाखवणार आहे, जे तुम्ही तुमच्या गणपती सजावटीतही वापरू शकता. इंडोनेशिया म्हणजे फक्त पर्यटन नाही, तो एक विचार आहे. विविधतेत एकता, निसर्गाशी जिव्हाळा आणि परंपरांशी प्रेम. आपणही आपल्या महाराष्ट्रात अशीच विविधता जपतो, म्हणूनच इंडोनेशिया आपल्याला जवळचा वाटतो.
तर ही होती इंडोनेशियाची सफर, एका देशाची ज्याचं सौंदर्य डोळ्यांनी नाही तर मनानं पाहावं लागतं. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की सांगा आणि अशाच अनोख्या देशांच्या कथा ऐकण्यासाठी भेटत रहा. मी श्रद्धा प्रथमेश ऐवळे आणि तुम्ही पाहत आहात know-marathi.